आज आम्ही चाललोय गिल्बर्ट हिलच्या राजाच्या पाद्यपूजनाला.
तर भाऊच्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर नमस्कार मित्रांनो, मी TANISH RAHATE तुमचं स्वागत करतो आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही बघू शकता आम्ही कांदिवलीकर म्हणजे मुंबईतला नावाजलेला पथक आहे, तर त्याला मी जॉईन केलं आहे. जॉईन होऊन म्हणजे भरपूर महिना झाला असेल आणि एक ऑर्डर वाजून झाली वर्षातली पहिली. तर आज वर्षातून कांदिवलीकरांची दुसरी ऑर्डर आहे, ती आहे वादन आहे तिकडे. तर अंधेरी पूर्व गिल्बर्ट हिलचा सम्राट पाटपूजन आहे सोहळा. आता मी घरातून निघून 10-15 मिनटं झालेत आणि आता राष्ट्रीय उद्यान म्हणजे तिकडे संजय गांधी नॅशनल पार्कला मेट्रोमध्ये बसून जायचं आहे. तिकीट बिकीट काढून आपल्याला झालेलं आहे. आता आपल्याला फक्त मेट्रोमध्ये जायचं आहे, बसायचा डायरेक्ट पोईसर.
हाय गाईस,
हे गाईज,
आज आम्ही चाललोय गिल्बर्ट हिलच्या राजाच्या पाद्यपूजनाला. तर आता भेटूया तुम्हाला अंधेरीमध्ये.
ओके. तर मगापासून आपण बघितलं म्हणजे 2 मिनिट, मी सामानमधून ट्रे बिन काढला, म्हणजे आता ढोल बिल पॅकिंग बिकिंग करून आपला आपण परत मेट्रोने जातोय अंधेरीला. आणि माझे चार मित्र आहेत तिकडे पुढे, परत मेट्रोने जायचंय. चले भाई, आता आपण पोहोचलोय गुंदवली स्टेशनला, मेट्रो स्टेशनला. आणि आता आपल्याला इकडून आझाद मैदानची मेट्रोची तिकीट काढायची, परत आपल्याला फिरून जायला लागणार आहे त्या साईडून मेट्रो स्टेशनला. आणि हे लोक आमचे मित्र आहेत, ओळख करून देतो नाव.
जय शिवराय. माझा नाव अमित चौरसिया आहे बाबा.
ओके ओके
छोटो छोटो.
माझं नाव हर्ष शिर्के.
ओके, काय शिरगे,
हा, मग अजून काय पाहिजे?
सांगू का तुझा? तुला सांगू काय?
I am Devar. Okay.
ते त्याला डायरेक्ट पुढे जाऊन भेट.
आपली पहिली मेट्रो आहे ही. हा, हे बघ, ह्याच्यातून जायचं आहे, आझाद मैदान जायचं आता ह्याच्यातून आपल्याला. नमस्कार, आता आपण परत पोहोचलोय गुंदवलीवरनं मेट्रो स्टेशनवरनं पकडून आझाद मैदानला. आता इकडून आपल्याला करंट लोकेशन पकडायचे, तर आता डायरेक्ट भेटू आझाद नगरला, कुठे लोकेशनला. आणि भाई, आज जिकडे जातोय तिकडे जोगेश्वरी बीट्सवाले पण येणारच आहेत आपल्यासोबत. भाई, मी ड्रीम बीट्स होतो, म्हणजे लहानपणापासून मी त्यांचे व्हिडिओ वगैरे बघायचो. तर आज ते लोक पण येणार आहेत तिकडे वाजवायला गिल्बर्ट हिलचा सम्राटला पाटपूजन सोहळा. तर पोहोचलोय आम्ही दोघे जोगेश्वरी बीट्सचे फॅन आहोत, बिग फॅन भाई. आता बघू कोण भेटतोय काय तिकडे.
बहुत पीछे लगा ये लोगों ने साइड.
आता आपण
तुम लोग ही आते इधर. गाइस वाले परत पण येता हम लोग.
दिसत पण नाही, शर्ट दिसते माहितीये का? ये. आता पण दिसतोय, थोडा कमी वाजायला सुरुवात करू आपण.
म्हणजे जोगेश्वरी बीच. तर भाऊच्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ए, चल, चल. तर चला, आपला कॉल बिल चांगला वाजून झालेला आहे. आपला वादन पण चांगला झाला. परत जोगेश्वरी बीचला पण आपण भेटलो. वादन पण एक नंबर झाला. तर सामान वगैरे आटपून आम्ही घरी जायला निघतोय अंधेरी स्टेशनला. आता जस्ट आम्ही चौकात आहोत, कुठचा तरी पुढे आहे, तर तिकडे जातोय आता. तिकडनं मग अंधेरी स्टेशनला जाऊ. अंधेरी स्टेशनवरून मग डायरेक्ट गाल्यावर जाऊ. गाल्यावरनं सामान लोड करू खाली.
तो स्टीफन आहे, स्टीफन.
तर चला, ब्लॉगच्या सोबतच राहा. डायरेक्ट भेटू मग गाल्यावर किंवा घरी.
चीन टपाक डम डम.
आता डायरेक्ट स्टेशन वगैरे आलो, घरी आलो. तर आता येताना म्हणजे ट्रेनमधून पण खूप थोडं एक ताशा होता, तर ताशावरती सगळे आपल्या त्या डब्यात कोकणीच माणसं होती. तर गाणी बिणी बोलत आलो, एन्जॉय करत. आणि आजचं वादन पण एक नंबर झालं. सध्या मला व्हिडिओ व्हिडिओ काढायला नाही भेटली आणि तिकडे लेझर लाईट मारत होती, तर मी वाजवत असताना व्हिडिओ व्हिडिओ नाही काढायला भेटली. तर तरी पण दिसेन मी कुठेतरी, बघा. आणि आजचा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता मी जातोय घरी, थोड्या वेळात 5 मिनिटात पोहोचेन. तर चला मग, बाय.